यंदा जोरदार पाऊस झाल्याने सिल्लोड तालुक्यातील अंभई परिसरातील रब्बी पिके चांगलीच बहरली आहेत. या पिकातून यंदा भरघोस उत्पन्न होईल अशी आशा शेतकरी व्यक्त करत आहे. ऑक्टोबरमध्ये झालेल्या परतीच्या पावसाने उघडीप देता सिल्लोड तालुक्यातील अंभईसह परिसरातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मोहरी, मक्याची मोठ्या प्रमाणात पेरणी केली आहे. तसेच कांदा लागवडही केली. मात्र करडई, सूर्यफूल पिकाकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असल्याचे चित्र आहे. आता गहू पीक चांगलेच बहारात आले. यंदा सुरुवातीपासून चांगला पाऊस, विहिरीत मुबलक पाणी. यंदा परतीच्या पावसाने ऑक्टोबर महिन्यात दमदार हजेरी लावली होती. त्यामुळे ओढे, नदी, नाले खळखळून वाहिले असून विहिरींसह बोअरवेल तुडुंब भरले आहेत. <coughs> परिसरातील केळगाव लघु प्रकल्पही ओव्हरफ्लो झाला होता. त्यामुळे अनेक शेतकरी यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत रब्बी पिकांकडे वळले आहेत.